सेव्ह पेंढारकर या साखळी उपोषणाला तब्बल बारा दिवस झाले तरी सुद्धा प्रशासनाकडून अजून कोणतीही दखल घेतली जात नाही. विशेष बाब म्हणजे मंत्री रवींद्र चव्हाण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते आणि त्यांनी पर्याय सुचवला की आता तुम्ही अध्यक्षांच्या घरासमोरच आंदोलन करा. जर मंत्र्यांनीच असे पर्याय सुचवले तर हे प्राध्यापक जाणार तरी कुठे? खरं म्हटलं तर मंत्री महोदय, सरकार आपलं आहे, तर अशा संस्थांना फक्त त्यांचे परवाने रद्द न करता जी संपूर्ण प्रॉपर्टी शासनाकडे आहेत, जे शासनाने कमी भाड्यामध्ये या संस्थांना दिले आहेत, पेंढारकर कॉलेजची प्रॉपर्टी असेल किंवा मिलापनगरमधील जे मैदान असेल, ते सरकारने सरळ सरळ हे मैदानच जमा करून ते जी संस्था चालवणार आहेत अशा संस्थेकडे देण्यास काय हरकत आहे? मात्र असं न करता सरकारकडूनच जर उपोषण करा असे पर्याय जर नागरिकांना आणि प्राध्यापकांना सुचवत असेल तर यावर तोडगा निघणार कधी, असा प्रश्न आता उपोषणकर्त्यांना नक्कीच पडला असेल. त्यामुळे यांच्या उपोषणकर्त्यांना अनेक कार्यकर्ते, अनेक नागरिक भेट देत आहेत, मात्र खऱ्या अर्थाने त्याचा उपयोग होणार का? सरकारमध्ये असणारे मंत्री जर अशी उपोषणाची जर सल्ला उपोषणकर्त्यांना देत असेल तर न्याय मागायचा कुणाकडे? खरं तर या संस्थेवर फक्त बंदीच न आणता अध्यक्षपदांचा अध्यक्ष काढून संचालक मंडळ सरकारने नवीन प्रशासन इथे नेमून जी प्रॉपर्टी अल्पा कमी किमतीमध्ये या संस्थेला दिली आहे त्या सर्व प्रॉपर्टीवरच जर सरकारने बंदी आणली तर अध्यक्ष नक्कीच ताळ्यावर आल्याशिवाय राहणार नाही. मात्र ते येणार कधी? तोपर्यंत अनेक प्राध्यापक असतील त्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर दिवसेंदिवस होत चालली आहे. याकडे प्रशासन लक्ष नेमकं देणार तरी कधी? विशेष बाब म्हणजे याच काळात शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका सुद्धा होत आहेत आणि अशा निवडणुका होताना शिक्षक जर रस्त्यावर आलेले असतील तर या मतदार निवडून देऊन या आमदारांचं करायचं तरी काय? त्यामुळे यांकडे कोणी लक्ष देणार नसेल तर यांनी त्यावर बहिष्कार टाकणं फक्त हा एकमेव पर्याय त्यांच्या हातामध्ये सध्या तरी शिल्लक दिसत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेब व जागरूक डोंबिवलीकरांनो, या विषयाकडे गांभीर्याने आपण बघून सर्वांनीच या मोहिमेत सामील होण्याची आता गरज आहे.